येथील नागरिक भगवान नगर आणि कामनानगर यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसवा जयंती उत्सव आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद अध्यक्षस्थान मला या ठिकाणी संघटनेच्या वतीने या ठिकाणी दिलेलं आहे. तरी मी उपस्थित बहुजनांच्या वतीनं या ठिकाणी मी ते स्वीकारतो आणि मला शांततेचं सहकार्य शेवटपर्यंत करावं असं मी अपेक्षा बाळगून पुढील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आदरणीय आमचे बंधू हिरामनजी गायकवाड, रोहन जाधव हे करतील अशी मी त्यांना सूचित करतो.
नमस्कार, नमस्कार ताई,
चिंचपाडा शाखेचे माजी अध्यक्ष प्रमोदजी जाधव इथे उपस्थित राहिले, त्यांनी विचारमंचाकडे यायचं. मी रामटेके आजींना विनंती करतो की त्यांनी अगरबत्ती सुगंधित करायचे.
धन्यवाद ताई, धन्यवाद. अर्चना साळुंके ताई नमस्कार, नमस्कार. खूप छान आपल्याकडे आज आंबेडकर जयंतीनिमित्त परिवर्तन युवा संघ यांनी छान असं आयोजन केलेलं आहे. अ, संपूर्ण परिसरामध्ये बॅग वाटप करायचा कार्यक्रम आहे आणि आताच मानवंदनाचा कार्यक्रम आहे. मानवंदना दिली जाणार आहे आता. म्हणजे खूप छान असं दीक्षाभूमी बनवली आहे. आणि अ,
हॅलो, शाखा क्रमांक आठशे तीनचे अध्यक्ष आणि जाधव साहेब इथे उपस्थित राहिले चिंचपाडा, त्यांनी सुद्धा विचारमंचाकडे यायचं आहे. त्यांचं परिवर्तन युवा संघातर्फे आम्ही स्वागत करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. अर्चनाताई जय भीम.
मी तात्यासाहेब मोकळ, पवार साहेब, अडांगले साहेब आणि परिवर्तन युवा संघाचे अध्यक्ष अजित साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलित करायचं आहे.
मानवंदना.
बोराडे साहेबांनी सुद्धा पुढे यायचं आहे, दीप प्रज्वलित करायचं आहे.
या एक एक करा, एक एक दादा. हे सगळ्यांनी उभे राहा इकडे, पुढे या सगळेजण प्रार्थनेसाठी उभे या, इकडे या, पुढे या सगळे बॉईज गर्ल्स पुढे या.
आपल्याला प्रार्थनेसाठी उभं जायचंय. शाळेत कशी प्रार्थना असते? आत यायचं मला, आत यायचं इकडे, आत यायचं, आत यायचं. चप्पल काढून आतमध्ये या. असू दे, या या या.
अंदर गर्दी मत करा रे बच्चे लोग, वायर भी रहेगा फिर साउंड करते रहेंगे ना.
आवाज नका फक्त. कमी आहे सध्या, अपडाऊन होत.
ते हे लावा ना मग.
खाली लावली तर टेबलावर, टेबलावर लावली तर.
कपड़े पे नहीं रहेगा, कपड़ा उखड़ जाएगा ना.
हां
याला पण लावून घे ना.
हां, हे साईडला ठेवायचं. परिवर्तन युवा संघ आयोजित आंबेडकर जयंती, भीम जयंती आणि मानवंदना देत आहोत आपण.
हॅलो मिलिंद इंगळे साहेब, प्रवीण भंडारी साहेब तसेच अनिल जाधव साहेब यांना विनंती करतो की महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करायचं आहे.
हम्म, ठीक है, एक नंबर भैया इधर भी
संजय साहेब, राजू धोबी साहेब यांनी सुद्धा पुढे येऊन आपलं पुष्प अर्पण करायचं आहे. आदित्य राऊत.
पकड दादा.
थोड़े.
तू बोल ना, सामाजिक वंदन म्हणजे सर्वांनी सहभागी.
बोलते ना, सामुदायिक वंदनामध्ये सर्वांनी सहभाग.
आवाज नाही ना जात बरोबर?
हा.
सामुदायिक वंदनेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे.
ये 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 ना.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तथागत गौतम बुद्धांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
आपण सर्वांनी आपल्या जागेवर जायचं आहे. थोड्याच वेळात विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आपण इथे साजरा करणार आहोत. जे विद्यार्थी दोन हजार तेवीस चोवीस या सालामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचा आपण गुणगौरव करणार आहोत. इथे शैक्षणिक वस्तूंचं वाटप होईल. सर्वांनी जागेवर बसून घ्यायचं आहे.
जेवण आता या या.
तुम्ही कुठे चालले? तुमच्या हाताने बॅग द्यायची.
कारण थोडा वेळ पाच दहा मिनिटं थांबा.
आंबेडकर जयंती आपल्या विभागामध्ये मोठ्या जल्लोषाने जबरदस्त अशी साजरी होत आहे. काल रात्री बारा वाजता खूप सारे हे केलेलं आपण आणि आता बॅग वाटप करायची आहे.
त्या सगळ्यांच्या खुर्च्या असं इकडं तोंड करून फिरून घ्या.
अशा अशा करा, अशा अशा असे बसा असे.
हा, आता आहे तेवढेच बसा. शाळेतील मुलांना शालेय वस्तू आपण वाटणार आहोत. बॅग बॅग वाटप आहे, बॅग वाटप वाटप करायचे आहे मुलांना. परिवर्तन युवा संघातर्फे शालेय वस्तूंचे वाटप, बॅग वाटप आणि
अरे राजू, त्या खुर्च्या मागच घे. हा हा पॅसेज सगळं मोकळा ठेवा.
ए बाळांनो, खुर्च्या असं मागे घ्या, मागे टॅबलेट ना तिकडून चालू करा.
मागे मागे घ्या, मागे तुम्ही तुमची मागे घ्या, खुर्ची मागे घ्या.
प्रत्येकाने आपली आपली खुर्ची उचलून घेऊन जा आणि लाईनीत बसा, लाईनीत.
ला, ला परिवर्तन युवा संघ स्वराज्य खूप छान असं
स्कूल बॅग वाटप आहे.
हा स्कूल बॅग वाटप, एकदम चांगल्या क्वालिटीची बॅग मुलांना आपण देत आहोत. हा
सभासदांनी शेतीला राजभाऊ तिकडे ते सरबत द्यायला घे ना, सरबत वगैरे घे ना.
आताच ऑन केलं ना मग.
मग जा ना, वाटायचं घे ना.
परिवर्तन युवा संघतर्फे आज बॅग वाटप आहे मुलांना.
नको नको, एक खोलली ना.
नाही चालेल, काय प्रॉब्लेम नाही. हो.
आता नितीनला दिसू दे चेहरा जागला आनंद त्याचा.
<laughs>
आनंदच मेन आहे. मी काल आलो.
नाही ना, तू वर आलाय, केलं ब्राईटनेस केलं. हे टीका विका लावून टाकला नितीन एक.
हा, तू फक्त फोटो काढून सांग तिकडे माझा कार्यक्रम होता. हा, बघतो तुला मी.
आमदारांचा कार्यक्रम होता. अरे आमदारांचा.
ह्याला ह्याला बाहेर घे.
तनुजी ताई जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद ताई, धन्यवाद.
मला आहे, पप्पाला एक दे. आता परत घे. हा, जा डबल.
ए सरबत प्या.
सर्वांसाठी थंड्याची सोय केली आहे.
सर्वांना थंडा स्प्राईट. वाव, बर्फ पण आहे. आईस इथे आईस आहे. हा हा काय आहे का? येते ना, येते येते येते. ये जा, घेऊन ये, घेऊन या तिकडे जाऊन घेऊन या.
ओ काका, देऊ नका पियाले.
एक घेऊन ये, घेऊन ये तिकडे जाऊन. तनुताई नमस्कार. तनुताई बोलत आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा विजय असो. छान असं या ठिकाणी वाटप.
कडून सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. जे विद्यार्थी इथे उपस्थित असतील, ज्यांची नावं पुकारली जातील त्यांनाच या बॅग मिळणार आहेत.
सगळ्यांना सगळ्यांना बॅग मिळणार आहे.
पुकारल्यानंतर जे विद्यार्थी येतील त्यांनाच या बॅग मिळणार आहेत.
आणि आणि मग मिळेल आता सांगितले पाठवते.
कार्यक्रम संपल्यानंतर कोणीही येऊ नये. संघटनेच्या वतीने आम्ही विनंती करतो. संघटनेचे संस्थापक समीरजी जाधव साहेब यांनी विचार मंचाकडे यायचं आहे. अध्यक्ष अजित गायकवाड, सर्व सभासद बंधू सर्वांनी मंचकाकडे यायचं आहे. अजित आदित्य राऊत यांनी सुद्धा विचार मंचाकडे यायचं आहे. नितीन अडागले विचार मंचाकडे येण्याची कृपा करावी.
येण्यात येणार आहे. तरी आपण लक्षात ठेवावे की बॅग भेटल्यानंतर इथेच थांबून राहायचं आहे.
विशाल थंड घे ना.
चिंचपाडा शाखेचे माजी अध्यक्ष प्रमोद जाधव यांनी विचार मंचाकडे यायचं आहे. प्रमोदजी जाधव.
हा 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 काय तर पाहिजे ते.
पाहिजे या गोष्टीपासून, आणि म्हणून आपण यंदाही तोच उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी एक छोटीशी विनंती करतो संघातर्फे की प्रत्येक घरामागे एक बॅग द्यायची अशी एक अट आहे आपल्याकडून, कारण की बराच आपला मोठा विभाग आहे, बरेच असे विद्यार्थी आहेत, प्रत्येकाला प्रत्येकाच्या घरात बॅग गेली पाहिजे आणि याला तुम्ही सगळेजण दुजारा द्याल अशी मी विनंती करतो. सर्व पालकांनी देखील हा विषय समजून घ्यावा गांभीर्याने आणि आमच्या संघाला सहकार्य करावे अशी विनंती करत आहे. तरी प्रत्येक बालकाचं नाव पुकारलं जाईल आणि त्याने पुढे येऊन बॅग घ्यायची आहे. मात्र जे कोणी एकाच परिवारातले दोन किंवा तीन विद्यार्थी बसलेले असतील तर क्षमस्व, आम्ही त्या तीनही विद्यार्थ्यांना बॅग देऊ शकणार नाही याची.
आपण ही बॅग आदित्य आहिरे यांना देण्या देण्याची कृपा करावी. मैत्री रवी जाधव यांना रामटेके आजी,
आला.
राजवीर प्रवीण भंडारे,
<laughs>
तो गॉगल कुठे तुझा?
मैत्री जाधव, रामटेके आजी यांना विनंती करतो मैत्री जाधव यांना बॅग वितरण करावं.
थांब राजू, थांब, आलो.
धन्यवाद.
इथे बघा.
राजवी प्रवीण भंडारे, रामटेके आजी यांना विनंती करतो की आपण ही बॅग भंडारे यांना देण्यात यावी.
लावतो चप्पल लावतो.
सक्षम आदित्य राहुल,
या साईडला घे ना दीदी, तू या साईडला ना दीदी, या साईडला.
ध्रुव प्रशांत गुजर, दक्ष दक्षता बाळूसाहेब पाटोळे,
थांबा आजी, थांबा आजी, बस बस, आला आला आजी, इथे बघा दादा, थांबा, आला.
ध्रुव प्रशांत गुजर झाले का?
हा या या.
दक्षता बाळूसाहेब पाटोळे, सक्षम आदित्य राऊत इयत्ता सहावी.
हे हा साऊथ आहे.
मिलिंद इंगळे साहेब यांनी त्यांना बॅग द्यायची आहे. ध्रुव प्रशांत गुजर इयत्ता पाचवी.
इकडे बघा फोटो.
दक्षता बाळूसाहेब पाटोळे. ध्रुव ध्रुव प्रशांत गुजर. अजित गायकवाड यांनी बॅग द्यायची आहे. ध्रुव प्रशांत गुजर, दक्षता बाळूसाहेब पाटोळे, अनुष्का विठ्ठल वले,
त्या साईडला जा, त्या साईडला जा. बस बस बस.
आरोही शेखर मोरे, मेघना मिलिंद भंगाळे.
इथे बघ. ए विशाल बाजू, ए विशाल बाजू, विशाल बाजू बाजू.
अजित गायकवाड यांना विनंती करतो, त्यांनी या बॅगचं वितरण करायचं आहे.
आला.
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस
अनुष्का विठ्ठल वले, आरोही शेखर मोरे, दक्षता बाळूसाहेब पाटोळे, अनुष्का विठ्ठल वले, आरोही शंकर मोरे, मेघना मिलिंद मंगाळे,
फिफ्टी फाय फिफ्टी फाय आहे फिफ्टी फाय पोर आहेत.
पोरं आहे का? अगं पोरगी पण आहे आम्ही. अजून पोरगी लोक पण पोरं असं काय चिटिंग करते का आता? चिटिंग करते.
कितवीला तू?
मेघना मिलिंद भंगाळे,
मी चौथीला आहे, तुम्ही?
मी पहिलीला.
ईश्वरी संजय गायकवाड,
आता चांगले का?
अनुष्का विठ्ठल वले, ईश्वरी संजय गायकवाड, केतन सुभाष गुप्ता, मयुरी अमर ठाकूर इयत्ता सातवी. हा, ईश्वरी संजय गायकवाड कुठे आहे? नाही आले. ईश्वरी संजय गायकवाडचा भाऊ.